प्रभाग क्रमांक अकरा मधील विविध आजारांनी ग्रस्त असलेल्या मात्र घरीच उपचार घेणाऱ्या रुग्णांना महागड्या वस्तूंचा विनामूल्य पुरवठा व्हावा या हेतूने प्रभाग क्रमांक अकराचे माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व त्यांच्या पत्नी सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे यांनी स्वखर्चातून ऑर्थोपॅडिक मदत केंद्राची उभारणी केली असून त्या केंद्राचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते शनिवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी उद्घाटन करण्यात आले. प्रभाग क्रमांक अकरा मधील असंख्य नागरिक विविध आजाराने ग्रस्त असून ते घरच्या घरी उपचार घेत आहेत. त्या रुग्णांसाठी आवश्यक असलेल्या गरजेच्या वस्तू महागड्या असल्यामुळे ते विकत घेणे परवडत नाही. अशा सर्व रुग्णांची गैरसोय दूर करण्यासाठी प्रभागातील माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व त्यांची पत्नी सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे यांनी स्वखर्चातून oxygen gas cylinder, adjustable bed, पाण्याची व हवेची गादी, कमोड चेअर, वाफेचे मशीन आदी वस्तूंचा संग्रह करत ते ऑर्थोपॅडिक केंद्रात उपलब्ध केले असून त्यांचा गरजूवंतांनी मोफत लाभ घ्यावा यासाठी शनिवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी या केंद्राचे उद्घाटन माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते करण्यात आले. माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्या संजीवनी नगर भागात असलेल्या संपर्क कार्यालयाजवळ या केंद्राची स्थापना करण्यात आली असून उद्घाटन प्रसंगी युवा नेते उदय सांगळे, माजी नगराध्यक्ष किरण डगळे आदींसह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. या स्तुत्य अशा उपक्रमासाठी पावसे यांना डॉक्टर आर डी नाईकवाडी, मविप्रचे संचालक हेमंत वाजे, युवा नेते राजेश गडाख, सामाजिक कार्यकर्ते रावसाहेब आढाव, माजी नगराध्यक्ष किरण डगळे, ॲडव्होकेट भगवान करपे, उद्योजक निलेश काकड आदींचे मार्गदर्शन लाभले. तर केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी प्रभागातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या ह्या उपक्रमाचे अनेकांनी कौतुक केले. एस एन न्यूज साठी रोहन भावसर.
मागील पाच वर्षापासून नगरसेवक असताना, भाऊंची साथ असताना, या शहरातील उपनगरातील रस्ते गटर करत असताना सोमनाथ पावसे यांनी पण पुढाकार घेऊन प्रभागातील रस्ते गटार असेल, स्वच्छता असेल, पाणी असेल याच्यावर तात्पुरतेपणा नजर ठेवून सर्वांना उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला. ते मान्य आहे, पण उपनगर असताना काम शंभर टक्के रस्ते होणं शक्य नाही, शंभर टक्के गटार होणं शक्य नाही, परंतु जो बदल पाच वर्षात झाला तो वाखाणण्याजोगा आहे. कारण की भाऊंनी जेव्हाही नगरपालिकेची सत्ता भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आली त्यावेळेस रस्ता पाहिजे, गटार पाहिजे, पाणी पाहिजे याच्यावर भर देऊन हे काम चालू केलं. पण हे करत असताना फक्त नगरसेवक पदाला जे शोभेल काम हे न करता दुसरे कामं सुद्धा करणं गरजेचं आहे. गरजेला नगरसेवक कसा पाहिजे, लोकांची गरज केव्हा काय आहे त्या लोकांची गरज ओळखून त्या लोकांपर्यंत जाणं हा गुणधर्म म्हणजे सोमनाथजी पावसे असं या ठिकाणी मी म्हणेन. तुम्ही बघितलं असेल, या ठिकाणी आपण बघितलं आहे की या ठिकाणी वाचनालय त्यांच्या मार्फत स्वखर्चाने तयार केलं आहे. सिन्नर शहरामध्ये कोविडचं ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला दोन हजार वीस असो एकवीस असो, त्या हिरिरीने लोकांच्या संपर्कात जाऊन लोकांच्या अडचणी असेल, त्यांना औषध असेल, त्यांना बेडची सोय असेल, ऑक्सिजनची सोय असेल, हे सर्व केलं. हे करत असताना सिन्नर शहरातील एकमेव असं स्वखर्चातील या ठिकाणी कोरोना कक्ष केंद्र तयार केलं होतं. हे सर्व मार्गदर्शन जर कोणाचं लाभलं असेल तर जनसेवक राजाभाऊजी वाजे, उदयभाऊजी सांगळे या सर्वांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली, शिवसेनेच्या मार्गदर्शनाखाली ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणाची भावना करून या ठिकाणी सर्व गोष्टी उपलब्ध केल्या.
मागील पाचही वर्ष विविध असे उपक्रम या परिसरामध्ये त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. मागच्या पाच वर्षापूर्वी राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली या नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा आल्यानंतर आपल्या सर्व सहकाऱ्यांनी किरण भाऊच्या नेतृत्वाखाली अनेक अशी विकासाची कामं आपल्याला या शहरात झालेली दिसतात. रस्ते असतील, गटारी असतील, आणखी विविध कामं, खास करून ह्याच पाच वर्षामध्ये पाण्याचा जो काही सिन्नर शहराचा प्रश्न होता तो आदरणीय भाऊंच्या माध्यमातून मार्गी लागला. आणि ही कामं जरी होत असली तरी अनेक अशी कामं असतात की शासनाच्या यादीत जरी नसली तरी लोकांना आधार देण्यासाठी दैनंदिन जीवनामध्ये ती आपल्याला लागतात. आणि आज त्याचाच एक भाग म्हणून अतिशय छोट्या वस्तू परंतु लोकांसाठी त्या वेळेला अतिशय मोठी असणारी ही गरज आज सोमनाथ भाऊंच्या माध्यमातून एक चांगली अशी संकल्पना त्यांच्या मनामध्ये आली. मला सुरुवातीला वाटलं की डॉक्टर नाईकवाडेंच्या संकल्पनेतून आले आहेत का काय, कारण ते डॉक्टर आहे, त्यांचं फार्मसी कॉलेज आहे आणि त्याही पलीकडे जाऊन पावसे साहेब त्यांचे साडू आहे, म्हणून मला असं वाटलं की साडूसाठी या संकल्पना आल्यात की काय. परंतु ते म्हटले की मी नाही, हे पावसे साहेबांच्याच बुद्धिमत्तेचं कौशल्य आहे. आणि ते बराच वेळ तो सांगताय की पावसे साहेबांचं काम किती चांगलं आहे, संपर्क किती चांगला आहे. त्यांना आम्ही भाऊ आता तेच सांगताय की आम्ही या गावातच असतो, पावसे साहेबांचं काम किती चांगलं आहे हे आम्हाला माहिती आहे, परंतु साडू या नात्याने त्यांचं जे काही असं भावना होत्या त्या आम्ही सहज बघत होतो, परंतु हरकत नाही, खूप चांगलं असं काम सोमनाथ भाऊंनी केलंय. तर म्हणजे आजचा कार्यक्रम फार अशी उपस्थिती आहे. मगाशीच आम्ही बघितलं सूत्रसंचालनाला नन्नवरे सर, प्रास्ताविकाला गोसावी सर आणि मधून काळे सर, म्हणजे अवघडच काम आहे. म्हणजे तो कार्यक्रम किती वेळ चालेल त्याला काही टाइमच आपल्याला बंधन नसतं. म्हणजे शिक्षकांना पंचेचाळीस मिनिटांचा एक वेळ असतो, आम्हाला एवढं पाहिजे, परंतु आपल्याला तोही नसतो.
परंतु एक खूप चांगलं असं वातावरण या परिसरामध्ये सोमनाथ भाऊंनी उभं केलंय. जे काम करणारे माणसं आहे त्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. राजा भाऊंचंही काम व्यक्तिमत्व आपल्याला माहिती आहे की राजकारणापेक्षा समाजकारणाला प्राधान्य द्यायचं काम हे भाऊंचं आपल्याला नेहमी दिसतंय. आणि मग भाऊंच्या सहवासात राहणारे जेवढे कार्यकर्ते ते देखील समाजकारणालाच त्या ठिकाणी प्राधान्य देतात. कधी कधी आपली माणसं राजकारणात कमी पडतात, परंतु समाजकारणात कुठेही कमी पडत नाही हे आपल्याला नेहमी या ठिकाणी दिसतं. आणि शिवसेनेचं देखील ब्रीद आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. निवडणुका आल्या की आपण राजकारण करावं, परंतु उर्वरित पाच वर्ष आपण लोकांसाठी, जनतेसाठी उभं राहिलं पाहिजे. त्यांच्या अर्धी रात्री त्यांच्या हाकेला ओ दिली पाहिजे. हे काम खऱ्या अर्थाने या शहरामध्ये आपल्या सर्वच सहकाऱ्यांनी केलंय. आणि खास करून या परिसरामध्ये सर्व आपला कामगार वर्ग असेल, शिक्षक वर्ग असेल, मध्यमवर्गीय सगळा वर्ग असेल, त्यांच्या ज्या ज्या काही छोट्या मोठ्या अडचणी असतात त्यासाठी वेळोवेळी उभं राहण्याचं काम हे पावसे साहेब करतात.
निवडणुकीच्या राजकारणाला छेद देऊन पुढे जाणारा एक कार्यक्रम आहे. हा सामाजिक भावनेतून घडलेला कार्यक्रम आहे आणि माझ्या मते, वैयक्तिक मते, जो सामाजिक क्षेत्रात काम करणारा, तो सामाजिक मुशीतून तयार झालेला कार्यकर्ता असतो, तो राजकारणात यशस्वी हो अथवा न हो, परंतु ती भावना सामाजिक काम करण्याची असते ती सतत राहते. आणि म्हणून मला असं वाटतं की आमच्यासारखे कार्यकर्ते, माझ्यासारखा जर एखादा कार्यकर्ता असेल तो निवडणूक पराभूत जरी झाला असला तरी जी सामाजिक भावना आपल्या मनात कायम जागृत राहते, त्या सामाजिक भावनेतून वेगवेगळी कामं आपण नेहमी करत राहतो. आणि जर सोमनाथ भाऊंसारखी सहकारी आमच्यासारख्यांना लाभली तर मला वाटतं की जास्तीत जास्त आपण लोकांपर्यंत पोहोचून लोकांच्या अडीनडी अडचणी आपण दूर करू शकू, ही भावना नक्कीच मी या निमित्ताने व्यक्त करतो. फार बोलण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. पावसे साहेबांनी कॅलेंडर छापलंय, जर आपण कॅलेंडरचे नुसते पानं उलटवली तरी आपल्याला लक्षात येईल की आपलं आपल्या प्रभागात आणि आपल्या मनात, आपल्या समाजात, आपल्या कुटुंबात या माणसांनी काय काय केलं. आणि मला वाटतं हे जास्त महत्वाचं आहे. सामाजिक उत्तरदायित्व लक्षात घेऊन काम करणं हे जास्त महत्वाचं आहे. उदय भाऊंनी उल्लेख केला की सर्वच कामं शासन करू शकतं असं नाही, त्याच्या विरहित काहीतरी असतं. मी इतक्या कोटी रुपयाचा निधी आणला म्हणजे लोक सुखी झाले असा अर्थ विकासात होत नाही. किती लोक समाधानी झाले याला जास्त महत्व आहे. आणि मला असं वाटतं की या प्रभागातले लोक पावसे साहेबांच्या कामातून समाधानी झाले असावे, असतीलच. काही चुका झाल्या असतील, काही त्रुटी राहिल्या असतील, परंतु कोणतंही काम करत असताना काम केलं तर चुका होणार आहे, काही काम केलं तर त्रुटी राहणार आहे, आणि म्हणून काम न करता आपण काहीच त्रुटी राहिली नाही, आपली काहीच चूक झाली नाही असं म्हणण्यापेक्षा काम करून एखादं काम राहिलं असेल तर मला वाटतं जास्त महत्वाचं आहे. कारण आम्हाला लोक भेटतात आणि प्रत्येक माणसाला असं वाटतं की सगळ्या गल्ल्यांची कामं झाली आमचीच राहिली, सगळीकडचे कामं झाली आमचीच राहिली. मला वाटतं माझ्या निवडणुकीच्या वेळेस मला सगळ्यात जास्त प्रश्न त्या गोष्टीचा आला, म्हणजे विकास करावा का नाही असा प्रश्न होता. जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा सगळं आनंदात होतं, आणि जेव्हा कामं व्हायला लागले तेव्हा ज्यांचे कामं झाले त्यांना त्याची किंमत नाही, आणि ज्यांचे नाही झाले त्यांचं दुखणं की आमचं काम झालं नाही. म्हणजे दोन्हीकडून ज्याला आपण म्हणतो की दोन्ही बाजूनी मार बसतो तसा तो मार बसत राहतो. परंतु तरी सुद्धा मला वाटतं की काम करणं ही काळाची गरज आहे. मार बसणं न बसणं लोकांच्या मनात काय आहे हे आपण सांगू शकत नाही, परंतु नेटाने काम करत राहणं, समाज हित लक्षात ठेवून काम करत राहणं हे जास्त महत्वाचं आहे आणि ते आम्ही सर्वजण करतो. त्याच्यात आदरणीय सोमनाथ भाऊ यांचा क्रमांक फार वरचा आहे, त्याबद्दल एक समाधान व्यक्त करतो. त्यांना उमेदवारी मागच्या वेळेस देताना बऱ्याच लोकांची अशी चर्चा होती की हे त्यांच्या गावचे आहेत म्हणून यांनी त्यांना उमेदवारी दिलेली आहे, परंतु तो विषय या कामातून त्यांनी खोडून काढलेला आहे आणि म्हणून मला जास्त आनंद आणि समाधान आहे.
त्यांची मी खूप आभारी आहे इथे एवढ्या संख्येने आल्याबद्दल. आणि पावसे कन्स्ट्रक्शनचे सर्व स्टाफ व कर्मचारी ज्यांच्याशिवाय आम्ही कोणतंच काम करू शकत नाही दोघंही, म्हणजे त्यांची आम्हाला खूप मदत, रात्री बारा वाजू कितीही वाजू तरी सुद्धा ते सगळे आमच्या बरोबर असतात. प्रभागातील उपक्रमांमध्ये सहकार्य करणारे डॉक्टर्स, मदतनीस, वीज वितरण अधिकारी, ग्रामीण रुग्णालय, सुंदर नगरपालिका, पाणी पुरवठा करणारे हेमंत आणि किरण, नगरपालिकेचे सर्व नगरसेवक आणि प्रभागातील सर्व लोक यांची मी खूप आभारी आहे जनता की सर्वांनी म्हणजे आणि इथे आल्याबद्दल. आणि भाऊंनी सांगितल्याप्रमाणे माझा प्रभाग माझे कुटुंब हे ब्रीद वाक्य आधीच टाकायला हवं होतं आपण, बरोबर आहे त्यांचं, कारण की आजपर्यंत आम्ही जेवढे उपक्रम केलेले तेवढे कुटुंबाचे म्हणजे आमच्या कुटुंबाच्या विचारानेच केलेले प्रत्येकासाठी. आणि यापुढेही आमचं काम असंच चालू राहील. सगळ्यां सगळेजण आम्हाला खूप सहकार्य करतात, त्याच्याबद्दल मी आम्ही दोघं जणही सगळ्यांचे आभारी आहोत खूप. आणि ह्याच्यानंतर अल्प अल्पोपहार ठेवलेला आहे, नाश्ता केल्याशिवाय कोणी जाऊ नये. आणि श्रम कार्ड आणि कोणाचे बाकी असेल श्रम ई श्रम कार्ड आणि हेल्थ कार्ड त्यांनी काढून घ्यावे लवकरात लवकर, आणि आता त्याची त्याचीही वाटप करण्यात येईल. धन्यवाद.